नमस्कार, आज आपण वालाचं बिरडं बनवून घेणार आहोत. अतिशय चविष्ट हे वालाचं बिरडं लागतं. वालाचं बिरडं हे दोन प्रकारे बनवलं जातं. एक तर वाटण लावून हे बिरडं बनवलं जातं आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे बिरडं साध्या पद्धतीने देखील बनवलं जातं. वाटण लावून हे बिरडं खाण्यापेक्षा जेवढं साध्या पद्धतीने आपण बनवू तितकं हे बिरडं टेस्टी लागतं. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे काही वाल मी निवडून घेतलेले आहेत. सकाळची वेळ आहे, टिफिन मला द्यायचा आहे, त्यामुळे हे वाल मी रात्रीच निवडून घेतले होते. तर बघा, सर्व साल याचं काढून घेतलेलं आहे. एका चॉपरमध्ये आपण एक मोठ्या आकाराचा कांदा अशा प्रकारे चिरून घालून घेणार आहोत आणि सोबतच मध्यम आकाराचा एक टोमॅटो घालून घ्यायचा आहे. वालाचं बिरडं जर तुम्ही साध्या पद्धतीने बनवत असाल तर त्यामध्ये कांदा आणि टोमॅटोचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं आहे. आणि जर मसाल्यामध्ये जर तुम्ही हे बनवून घेत असाल म्हणजे वाटण लावून, तर कांदा छान चॉकलेटी रंगावरती भाजून घ्यायचा आहे आणि खोबरं देखील मस्तपैकी सोनेरी रंगावरती परतून त्याच्यामध्ये तुम्ही त्या मसाल्यात वालाचं बिरडं बनवू शकता. तर बघा, अशा प्रकारे हे कांदा आणि टोमॅटो बारीक असा चिरून घेतलेला आहे. एका कढईमध्ये मी दोन ते अडीच चमचे तेल घालून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा आणि टोमॅटो घालून घेतलेला आहे. तसं पाहायला गेलं तर तुम्ही कांदा टोमॅटो वेगवेगळ्या चिरून देखील अशा प्रकारे फोडणी देऊ शकता, पण सकाळच्या घाई गडबडीमध्ये इतका वेळ नसतो, टिफिन द्यायचा असतो, बाकीची कामं पडलेली असतात, त्यामुळे मी वेळ वाचवण्यासाठी चॉपरमध्ये कांदा आणि टोमॅटो एकसाथ चिरून घेते नेहमी. आणि अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर हलकासा रंग बदलेपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे आणि झटपट परतून होण्यासाठी यामध्येच आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यामुळे काय होतं, कांदा आणि टोमॅटो पटकन परतून तयार होतो, वेळ कमी जातो याला. तर आता इथे मी चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता आपण मालवणी मसाला घालून घेणार आहोत. जवळपास सव्वा चमचा इतका मी मालवणी मसाला घालून घेतलेला आहे. तुमच्या घरामध्ये जो मसाला उपलब्ध आहे तो मसाला तुम्ही घालू शकता. आता यामध्ये मी अर्धा चमचा धनाजिरा पावडर घालून घेतलेली आहे आणि थोडासा गरम मसाला घालून घेतलेला आहे. जवळपास अर्धा चमचा इतका मी गरम मसाला घालून घेतलेला आहे. मालवणी मसाल्यामध्ये जर तुम्ही हे वालाचं बिरडं बनवलं तर अतिशय चविष्ट हे बिरडं बनवून तयार होतं, कारण की मालवणी मसाला एक वेगळी चव असते आणि त्यातलं बिरडं अतिशय चविष्ट बनतं. जर मालवणी मसाला नसेल तर तुम्ही तुमच्या घरगुती मसाला जो उपलब्ध असेल तो वापरू शकता. आता यामध्येच मी थोडंसं हिंग घालून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा याला छान असं परतून घेऊया. यामध्ये आपल्याला आलं लसूण पेस्ट देखील घालायची आहे, पण ही आलं लसूण पेस्ट मी नंतर घालणार आहे. यामध्ये आता आपण जे निवडून ठेवलेले वाल होते ते सर्व वाल यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता वालाला एक उग्र असा वास असतो, तो वास घालवण्यासाठी आपल्याला हे जे वाल आहेत हे एक ते दोन मिनिटांसाठी या मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आहेत आणि एक ते दोन मिनिटांनंतरच आपल्याला यामध्ये आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही आधी देखील आलं लसूण पेस्ट घालू शकता. छान असं हे परतून घ्यायचं आहे एक ते दोन मिनिटांसाठी.
आता यावेळी आपण चमचाभर इतकं आलं लसूण पेस्ट घालून घेणार आहोत. तर हवं असेल तर तुम्ही हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट हे देखील घालू शकता, पण आता घाई गडबडीमध्ये इतकं करायला वेळ भेटला नाही, त्यामुळे मी जी रेडीमेड आलं लसूणची पेस्ट असते ती घालून घेतलेली आहे. पुन्हा एकदा याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. छान असं एक ते दीड मिनिटासाठी परतून घ्यायचं पुन्हा एकदा याला. यामध्ये आता आपण शिजण्यासाठी पाणी घालून घेऊया. तसं पाहायला गेलं तर कुकरच्या एका शिट्टीमध्येच हे वाल छान शिजून जातात, पण जास्त मऊ असे शिजलेले वाल काही खायला बरे वाटत नाहीत आणि म्हणून हे वाल आपल्याला अशा प्रकारे कढईमध्ये बनवून घ्यायचे आहेत. यामध्येच आता मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहे. झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि लो टू मीडियम आचेवरती याला शिजवून घ्यायचं आहे. तर वाल आपल्याला इथे जवळपास नव्वद ते पंच्याण्णव टक्के इतके शिजवून घ्यायचे, जास्त मऊ असे याला शिजवून घ्यायचं नाही. तर यावर आता झाकण ठेवूया आणि आता इथे गॅस मी स्लो करून घेणार आहे. वाल शिजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे हे वाल शिजण्यासाठी मला दहा मिनिटं लागलेली आहेत. मंद आचेवरती दहा मिनिटांसाठी हे वाल छान असे शिजवून घेतलेले आहेत. तर आता बघा अशा प्रकारे हे वाल बनवून घेतलेले आहेत. तर जास्त सुके वाल मी बनवणार नाहीये, तर थोडेसे ओलसर असे हे वाल बनवून घेणार आहे. तर वाल छान आपल्याला हवेत तसे शिजून तयार आहेत. तर बोटाने छान असे मोडले जातात आणि छान अशी चव देखील तयार झालेली आहे. आता यावर आपण थोडीशी सजावटीसाठी कोथिंबीर घालून घेऊया. आता या वालाच्या बिरड्यामध्ये तुम्ही एक बटाटा चिरून देखील घालू शकता. अतिशय चविष्ट ही वालाच्या बिरड्याची भाजी बनून तयार आहे. तर ही भाजी तुम्ही भाकरी, भात, चपातीसोबत खाऊ शकता. तर बघा अशा प्रकारे ही वालाचं बिरडं बनून तयार झालेलं आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपीसहित. तोपर्यंत बाय.